मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या मानोली तालुका मानवत येथील एका महिलेने शेतकरी कुटुंबाचा अतोनात छळ चालविला असून विनयभंगाची धमकी देत माणूसबळाच्या जोरावर शेतात प्रवेश करून पाणी देणारा पाईप तोडून टाकला आहे. ही घटना तेवीस जून रोजी दुपारी एक वाजता घडली. हा प्रकार पोलिसाच्या समोर झाल्याने हतबल झालेल्या शेतकऱ्याने अखेर सेलू पोलीस ठाणे गाठले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. मानवत तालुक्यातील मानोली या सेलू पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या गावात शेतकरी महेश ओम मुळे हा आपल्या शेतगट क्रमांक तीनशे एकोणसाठमध्ये असलेल्या विहिरीतील पाणी मोटारीच्या साह्याने पिकांना देण्यासाठी गेला असता न्यायालयाचा मनाई हुकूम असताना देखील अंजना सुरेश शिंदे राहणार मानोली या महिलेने शेतात अनधिकृतरित्या प्रवेश करत महेश मुळे या शेतकऱ्याच्या विहिरीवर असलेल्या मोटारीचे इलेक्ट्रिक केबल दगडाने तोडून शिवीगाळ करत विनयभंगाची खोटी केस करण्याची धमकी तेवीस जून रोजी दुपारी एक वाजता दिली. तसेच शेतात येऊन आरापत्तीने मोटारीचा पाण्याचा पाईप कापून सुमारे दोन हजार रुपयाचे नुकसान केले आहे. महेश मुळे राहणार राघवेंद्र कॉलनी मानवत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे आठ आब्लिक दोन हजार पंचवीस, कलम तीनशे एकोणतीस, तीनशे चोवीस आब्लिक दोन, तीनशे तेवीस, तीनशे एक्कावन्न, तीन आप दोन आब्लिक तीन भारतीय न्याय संहिता अन्वये अंजना सुरेश शिंदे राहणार मानोली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मधुकर जाधव पुढील तपास करत आहेत. या प्रकरणी तेवीस जून रोजी गुन्हा दाखल झाला असला तरी गुरुवार सव्वीस जून रोजीपर्यंत संबंधित महिलेवर कोणतीच कार्यवाही करण्यात आली नसल्याचे कळते. Narayani matching centre, Mondha, Selu.